मग भूकंप यायला काय की गं? देवा.
अरे, असं का पळालीस?
अहो, भूकंप व्हायलाय.
मग भूकंप व्हायला तर मला उठवायचं सोडून हे संघ घेऊन का पळालीस?
तुमच्यापेक्षा हे संघ कामाचे आता मला जर का तिकडे. हॅलो संगे, पुण्याला आहे की नाही, आहे की नाही भूकंप? माय, आमच्या घरी तर आहे की नाही दोनदा आहे की नाही भूकंप झाला ग. वाचता की नाही की पुण्याला यावं म्हणाले. आताच पुण्याला निघता बाई, ह्याचा जितका पैसा आहे तितका उडीता, खाऊन पिऊन ऐश करता. काय नो माणसाचं काय करणार, एका मिनिटाचा भरोसा नाही.
इथे येऊन सगळे एवढी तर भूकंप झाला नाही तर नांदेडला जाऊन काय भीक मागतात काय?
हो बाई, ते बी विचार केला नाही, काय करावं की काय करा. हॅलो आई, तिकडे भूकंप झाला की नाही? माय हो, इकडे बी लय हल्लो, मी उठून पळलो. पहिल्यांदा झाला, दुसऱ्यांदा झाला, आता तिसऱ्यांदा आपण का वाचना वाटाले. हा, ते जाऊ द्या. तिसऱ्या वेळेस आहे की नाही वाचतो की नाही की भूकंप झाला. तुला सांगतो, वहिनीची तेव्हा आपण आणलेली पोत देवळीत आहे, मोडून खाय. जाऊ दे आता. आणि हा, घरात जे आहे की नाही तळण वळण करून खाय, सगळं संपून टाका. काय करू आपण एवढं जपाजून ठेवायला, उद्या पुचकून मरून गेलं तर. माय किती लई ट्युट्यू ओरडाय ते आई, दुसरा धक्का बसते काय की. थांब, तुला बाहेर जाऊन बोलतो नंतर. अहो, हे घ्या पैसे आणि आपण हे की नाही पुण्याला जाऊया.
आणि हे पैसे कुठले आले तुझ्याचे?
अहो, तुम्ही हा की नाही रोज आंघोळीला गेल्या ना पॅन्टातले काढून घेत गेलो जरा जरा.
मी म्हणत गेलो म्हणजे पैसे कुठे काय पडालेत की काय आहे की तू हे धंदे करायचं काय आता?
बरं थांब.
आणि कुठं चलीस तू?
मी चलो पुण्याला.
कशाला पुण्याला?
पुण्याला इथं लय तिसरा भूकंप येते बाई, नका नका, मी जातो.
आणि पुण्याला काय ना का हिंग?
काय की काय की हा.